I got it.
Wow, amazing. तळवर गुढी घलवळली आणर कैकेके गेलवर.
ही घे तळगुळ. तळगुळ घेत गुडगुड दवळ दवळ नसतवर.
वो करून खूण खूण दे. ते दर ते दर दे. गेल कल.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तळगुळ घेतलंस कवर?
नाही, घेतलं नाही.
तळगुळ घेतांशी गुड गुड नेतिंग.
Look how high it is. Cut it, cut it now. I got it. Cut it, cut it. Yes, we got it. Wow, incredible.
तर नळ घे.
तळगुळ घे आणि ही गुड गुड न तुरून नळशी न घलहरशी न दऊ.